Shahapur police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची कारवाई. चोरीच्या आठ मोबाईल हँडसेटसह आरोपी जेरबंद. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने रेकॉर्डवरील आरोपी नागेश हनुमंत शिंदे, वय वर्ष तीस, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले यास ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून चोरीचे आठ मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अवधूतनगर शहापूर येथे फिर्यादीच्या राहत्या घराच्या टेरेसवरून अज्ञात चोरट्याने मोबाईल हँडसेट चोरले होते. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर कारवाईत Apple, Vivo, Oppo, Realme, Samsung या कंपन्यांचे एकूण आठ मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार आसिफ कलायकार आणि रोहित डावळे यांना माहिती मिळाली. त्यानुसार संशयित आरोपी नागेश हनुमंत शिंदे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने सदर गुन्ह्यातील मोबाईल हँडसेट चोरल्याची कबुली दिली. तसेच त्याने हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील व कोल्हापुरातील मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. सदर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके आणि शिकलगार यांनी या कारवाईत सहभाग घेतला. सदर आरोपीवर यापूर्वी एकशे तीन चोरीचे गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास पोलीस हवालदार करत आहेत.